अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज सर्वांना एक आनंदाची अशी गोष्ट आहे की येणाऱ्या सत्तावीस जुलैला मुंबई इथे दादर इथे आपण महाराजांची स्वामी सेवा, प्रश्नोत्तर असेल, महाराजांची सेवा असेल, मार्गदर्शन असेल, ते मुंबईला आपण घेणार आहोत महाराजांच्या इच्छेने. कारण की कोणतीही गोष्ट महाराजांच्या इच्छेशिवाय नाही होऊ शकत. तिकीट माझं झालेलं आहे, बुक झालेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या. आता महाराजांच्या इच्छेने सत्तावीस जुलैला मी स्क्रीनवर ऍड्रेस पूर्ण टाकणार आहे. सत्तावीस जुलैला मुंबई इथे दादरमध्ये आपण एक हॉल घेतलेला आहे. एक समीर दादा म्हणून आहे, त्यांनी एक हॉल घेतलेला आहे. तिथं आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा, उपासना आणि मार्गदर्शन सकाळी बारा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण तिथं असणार आहोत. मी स्वतः तिथं असणार आहे सकाळी बारा ते पाच वाजेपर्यंत सत्तावीस जुलैला, शनिवार आहे त्या दिवशी. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने तिथे यावं. आणि सेंट्रलाइज आहे. मी स्क्रीनवर ऍड्रेस टाकतो, ऍड्रेस सांगतो पण आपल्याला, तो ऍड्रेस पण आपण एकदा ऐकावा. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गदर्शन, शनिवारी सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस, वेळ दुपारी बारा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे, दादर मुंबई. स्थळ आहे पिंगेज क्लासेस, रूम नंबर तीन, पहिला मजला, आयडल बुक स्टोअरच्या शेजारी, कृष्णा वडापावच्या आतील बाजूस, दादर स्टेशन रोड, दादर पश्चिम, मुंबई. हा ऍड्रेस आहे. स्क्रीनवर मी ऍड्रेस पूर्ण टाकेल, त्या ऍड्रेसवर प्रत्येकाने अवश्य यावं. आपण तिथं सगळेजण भेटूया, बोलूया, महाराजांची सेवा, उपासना आणि मार्गदर्शन आपण सगळेजण करूया. मागच्या वेळेस जेव्हा मुंबईला आलो होतो तेव्हा आपण एक गार्डन होतं, त्या गार्डनवर आपण बसलो होतो, खूप जण आले होते. मी व्हिडिओ पण केला त्याचा, एक दीडशे दोनशे जण आलेले होते. आता ह्या कार्यक्रमाला पण, म्हणून आज सोमवार आहे, शनिवारी मी येणार आहे, म्हणून ह्या व्हिडिओच्या खाली एक कमेंट कमेंटमध्ये एक मी लिंक दिलेली आहे. त्या लिंकमध्ये जे जे व्यक्ती येणार असेल त्यांनी तो फॉर्म भरून द्यायचा आहे. आपलं नाव, तुम्ही कुठून येणार आहे तसं ते पत्ता लिहायचा आहे आणि तुम्ही कोणत्या वेळेमध्ये येणार आहे, कारण की सगळेच जण त्याच वेळेमध्ये आले तर प्रॉब्लेम येईल. मी सकाळी बारा वाजेपासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तिथं आहे ह्या स्थळावर. तर मी कमेंटच्या खाली एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपलं नाव, गाव सगळं लिहायचं आहे आणि आपण कोणत्या वेळेमध्ये तिथे येणार आहे तो फॉर्म मला अवश्य भरून द्यावा, म्हणजे त्याच्यानुसार आपण ऍडजस्ट करता येईल, प्रत्येकाला वेळ देण्यात येईल.
बारा ते पाच आहे म्हणून सगळेजण बारा वाजता येणार, सगळेजण दोन वाजता येणार, सगळेजण चार वाजता येणार असं नाहीये. खूप जण भेटण्यासाठी येणार आहे, खूप जण बोलण्यासाठी येणार आहे. काही आपले मार्गदर्शन असेल, आपली पत्रिका असेल, सगळ्या गोष्टी तुम्ही तिथं घेऊन येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. यायच्या वेळेस आपण आपली आपली पाण्याची बॉटल असेल ते आपण घेऊन येऊ शकता. आपण जमलं तर संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण तिथं करणार आहोत. संक्षिप्त गुरुचरित्र नामस्मरण आपण करणार आहोत. कारण की जेव्हा स्वामी सुतांनी अक्कलकोटमध्ये स्वामी सुत आले होते तर महाराजांनी त्यांना सांगितलं की मुंबईला जाऊन ध्वज लाव. कोणता ध्वज लावायचा म्हणजे महाराजांचा जपायचा, महाराजांचा नामस्मरणाचा ध्वज लावायला सांगितलं होतं. म्हणून मुंबईला हे मला खूप आवडतं. आणि मागच्या वेळेस जेव्हा गेलो होतो तेव्हा काहीच नियोजन नव्हतं, काहीच नव्हतं, तरी पण महाराजांनी सगळं करून घेतलं. पण ह्यावेळेस महाराजांनी सगळं नियोजन केलेलं आहे. तिथं महाराजांच्या इच्छेनुसार एक समीर दादा म्हणून आहे, त्यांनी हॉल पण दिलेला आहे आपल्याला. हॉलचं पण झालेलं आहे, जायचं पण झालेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता फक्त तुम्ही सर्वांनी मुंबईमध्ये जेवढे जण असाल, सगळेजण जेवढे जेवढे सेवेकरी असाल, जेवढे फॉलो करत असणार, अनफॉलो असाल, सगळ्यांना तुम्ही तिथं घेऊन येऊ शकता. सगळ्यांनी यावं. आपली पत्रिका असेल पत्रिका आणा, नसेल तर तुम्ही नुसते या, भेटावं. आपण महाराजांच्या सेवेबद्दल माहिती घेऊया, मार्गदर्शन करूया, उपासना घेऊया आणि जास्तीत जास्त सेवा आपण महाराजांची करूया. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने सत्तावीस जुलै सत्तावीस जुलै जी ही तारीख आहे शनिवारी आहे. शनिवारी त्या दिवशी प्रत्येकांना काही काही जणांना सुट्टी असेल, हे असेल, सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करून प्रत्येकाने तिथे यावं. कारण की आपण युट्यूबवर सगळेजण भेटत असतो, मी व्हिडिओ टाकत असतो, भरपूर जण व्हिडिओ बघणारे माझे मोस्टली आहे ते पुणे, मुंबई त्या साईडचे खूप, आणि काही काही जण आउट ऑफ जास्त आहे, आउट ऑफ इंडिया आहे, ऑस्ट्रेलिया असेल, स्वीडन, दुसऱ्या देशामध्ये जास्त आहे. जे स्थानिक असतात, स्थानिक नाही म्हणजे मी जिथं राहतो छत्रपती संभाजीनगर, जास्त नाही बघत कोणी, पण बघणारे जास्त कोणते, पुणे, नाशिक, मुंबई, दादर असेल, डोंबिवली, कल्याण डोंबिवली असेल, ते ह्या साईडचे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही मला डायरेक्ट बोलू शकता, भेटू शकता. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, सत्तावीस तारखेला सगळ्यांनी बारा वाजता, म्हणजे बारा वाजता म्हणजे बारा वाजता यायला, तुम्ही अगोदर जरी आले चालेल, पण बारा वाजता, बारा ते पाच या वेळेमध्ये मी आहे. सगळ्यांनी यावं आणि तो जो फॉर्म आहे खाली दिलेला फॉर्म प्रत्येकाने भरून द्यावा, म्हणजे किती संख्या येईल त्याचा अंदाज आपल्याला येईल.
आणि प्रत्येक जण कोणत्या वेळेत येणार आहे ते वेळ पण प्रत्येकाने क्लिक करायची आहे. आणि सर्वांना विनंती आहे प्रत्येकाने आवर्जून यावं. आता असं म्हणू नका आम्हाला वेळ नाही, असं नाही, अशा गोष्टी नाहीये. पाऊस असला काय, पाऊस पाऊस नसला काय, कारण की आपण महाराजांनी आपल्याला सगळं दिलेलं आहे, त्याच्यानुसार तुम्ही येऊ शकता. कृष्णा वडापाव हा तिथलचा फेमस आहे. ऍड्रेस स्क्रीनवर मी पूर्ण टाकेल ऍड्रेस, त्या ऍड्रेसवर तुम्ही आरामशीर येऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. कारण की महाराजांची इच्छा असल्याशिवाय होऊ शकत नाही. आता हा असा प्रोग्राम मुंबईचा आहे, तसा पुण्याचा पण करायचा आहे, पुण्याला पण यायचं आहे. प्रत्येक जण म्हणतात दादा आमच्या घरी या, आमच्या घरी या, पुण्याला पण यायचं आहे. पुण्याचा प्रोग्राम करूया आपण. पुणे असेल, कोल्हापूरला पण जायचं आहे, गोव्याला पण जायचं आहे. गोव्याला पण खूप सेवेकरी आहे. आता हे महाराजांच्या इच्छेने जसं जसं घडेल तसं तसं आपण जायचा प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या ठिकाणी आता कोणाला जर गुरुमंत्र घ्यायचा असेल, महाराजांची तुम्ही जपमाळ आणू शकता. गुरुमंत्र घ्यायचा असेल तर त्यांनी काय आणायचं, महाराजांची जपमाळ आणायची, एक जपाची माळ आणा, आपलं आसन आणा आणि आपण स्वतः या. गुरुमंत्र तिथे द्यायची व्यवस्था आहे, आपण महाराजांच्या इच्छेनुसार करायचा प्रयत्न करणार आहोत. ज्यांना गुरुमंत्र घ्यायचा आहे त्यांनी गुरुपौर्णिमा एकवीस म्हणजे एक महिना अजून चालत असते, ज्यांनी गुरुमंत्र घेतला नसेल महाराजांचा तर आपण तिथे गुरुमंत्र द्यायची तशी व्यवस्था करू. प्रत्येकाने फक्त आपलं एक नारळ आणा, एक जपमाळ आणा, आपण तिथे गुरुमंत्र द्यायची व्यवस्था करूया. अशीच प्रत्येकांना विनंती आहे, अवश्य यावं. आणि तो फॉर्म आहे प्रत्येकाने भरून द्यावा जे येणार आहेत त्यांनी. पुढच्या महिन्यामध्ये पुण्याचा पण असाच प्लॅन प्लॅन आहे, तसा करूया. एक स्थळ चांगलं निवडूया, पुण्याचं करू, नंतर कोल्हापूर आणि नंतर गोवा. ह्या गोष्टी आता महाराजांच्या इच्छेनुसार आपण करूया. झालेली सेवा आम्ही महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.